अहमदनगर इथल्या लष्करी प्रशिक्षण देणाऱ्या कवचित कोर केंद्राला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याकडून सन्मानध्वज प्रदान. कुलभूषण जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार कसोशीनं प्रयत्न करणार, केंद्रीय गृहमंत्र्यांची ग्वाही. कुलभूषण जाधव फाशी मुद्द्यावरून पुढील आठवड्यात नवी दिल्लीत पाकिस्तानसोबत होणारी नौवहन सुरक्षा चर्चा भारतानं केली रद्द. ओदिशातल्या भुवनेश्वरमध्ये आजपासून भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीची 2 दिवसीय बैठक, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाध्यक्ष अमित शहा राहणार उपस्थित. मेरठहून लखनौला जाणाऱ्या राज्यराणी इंटरसिटी एक्स्प्रेसचे 8 डबे उत्तर प्रदेशातल्या रामपूर इथं घसरले, 8 जण जखमी. श्रीनगरमध्ये झालेल्या CRPF जवान मारहाण प्रकरणी 5 जणांना अटक. उत्तर कोरिया विरोधात लष्करी कारवाईच्या पर्यायावर अमेरिका प्रशासन गांभीर्यानं विचार करणार, व्हाईट हाऊसच्या परराष्ट्र धोरण सल्लागारांची माहिती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांच्या संघर्ष यात्रेत दुसरा टप्पा आजपासून सुरू होणार. पंतप्रधानांच्या हस्ते आधार पे सुविधेची सुरुवात, ग्रामीण भागात डिजिटल पेमेंट क्रांती घडवण्याचा सरकारला विश्वास. प्राप्तिकर विभागाकडून ऑपरेशन क्लीन मनीचा दुसरा टप्पा सुरू, 90,000 जणांची चौकशी होण्याची शक्यता. डिजिधन हे स्वच्छता अभियानच असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन, मोहिमेत सहभागी होण्याचे युवकांना आवाहन. भांडवली बाजारात प्रवेश करणाऱ्या लघु आणि मध्यम उद्योगातील कंपन्यांनी नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात 199 कोटी रुपये उभारले. यंदाच्या लक्ष्मी वासुदेव विधिभूषण पुरस्कार विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना प्रदान. हज यात्रेकरूंसाठी हज क्रूज सुविधा सुरू करण्याचा सरकारचा विचार, मुख्तार अब्बास नक्वी यांची माहिती.
सोलापुरात काश्मीरी केशरचं भरघोस उत्पादन, इम्रान मुलाणींचा यशस्वी प्रयोग, सौंदर्य प्रसाधनासाठी या केशराचा उपयोग होणार. मुंबई उपनगरीय रेल्वेच्या मध्य पश्चिम हार्बर या तिन्ही रेल्वे मार्गांवर उद्या मेगा ब्लॉक. मलेशियातल्या सुलतान ऑफ जोहर करंडक हॉकी स्पर्धेत सहभागी न होण्याचा भारताचा निर्णय. संपूर्ण विदर्भात उष्णतेच्या लाटेचा नागपूर विभागीय हवामान केंद्राचा इशारा.